Vishwa24न्यूज, हर्पल आपके साथ.
प्रत्येक मतदारसंघ वाईज आपल्याला एक टेक्निकल माणूस नेमायचा, कारण का सगळं राहुल साळवे करतायत, त्यांच्यावर भर येतोय. तर आता आम्ही महाराष्ट्रात हा निर्णय घेतला की प्रत्येक मतदारसंघात एक टेक्निकल माणूस, म्हणजे तो कोणी असू शकतो ज्याला एक्सपर्ट आहे. आणि आता नानाभाऊ आपल्या सगळ्या विधानसभा वाईज एक एक पक्षाचे पदाधिकारी जे आहेत, PCC office bearers, त्यांना जबाबदारी देणार आहे प्रत्येक मतदारसंघाची. AICCने एवढं मोठं मोहीम आजपर्यंत राबवलं नसेल. म्हणजे इकडे सगळे दिग्गज आहेत, तुम्ही तर खूप दिवसापासून एवढं डिटेलमध्ये की राहुल गांधींपासून ब्लॉक वॉर्ड अध्यक्ष आणि ब्लॉक अध्यक्ष आणि आपला ब्लॉक कार्यकर्त्यापर्यंत ही मोहीम चालते. एवढं डिटेल PROs आहेत, APROs आहेत, इन्चार्जेस आहेत, एवढं व्यापक ही पूर्ण मुवमेंट, ही पूर्ण मोहीम केली की तुम्ही अंदाज पण नाही लावू शकत. इमॅजिन की पल्लम राजूजी आपले PRO आहेत, एक्स डिफेन्स मिनिस्टर आहेत, त्यांनी पूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला आणि आम्हाला त्यांच्यासोबत राहावं लागलं. HK पाटीलजी स्वतः आले आणि हे म्हणजे इतके गांभीर्याने घेत आहेत, कारण का त्यांना ह्याच्यातून मोठा आउटपुट पाहिजे. आणि आपल्यासाठी इतकी सोपी गोष्ट आहे की आपल्याला फक्त घरोघरी जाऊन लोकांना रजिस्टर करायचं, बाकी काही करायचं नाही. तर एवढीच विनंती की आपण सगळे कामाला लागूया, सगळे नगरसेवक खास करून तुमची एक राऊंड होऊन जाईल, तुम्हालाच फायदेशीर ठरणार आहे. इच्छुकांची एक राऊंड होऊन जाईल, फ्रंटेज मोठं तुमच्या नावा पुढे ते सगळं येणार आहे, तुम्ही किंवा तुमचे कार्यकर्ते. आणि तुम्ही जे चीफ एनरोलर्स आहे तुम्हाला पण ही खूप मोठी संधी आहे. सामान्यातले सामान्य लोकांची ओळख इथे AICC पर्यंत होते. तर एवढीच तुम्हाला विनंती करते. आणि कधी काही प्रश्न असतील, काही मदत लागेल, मी स्टेट कोऑर्डिनेटर आहे पण तुमच्या शहरातली आहे, तर तुम्ही कधीही मला विचारू शकता, मला सांगू शकता. नावं मला पाठवा, मी धडाधड तुम्हाला अप्रुव्हल आणून देईन त्या ठिकाणी. एवढंच मला मांडायचं आहे. आणि मी अपेक्षा करते की फक्त 20 दिवस राहिले, 31 आपल्याला सवय की 31 मार्चची तारीख पुढे जाईल पुढे जाईल, पण हे यावेळेस होणार नाही आहे, कारण का ऑक्टोबरमध्ये काँग्रेस अध्यक्ष ऑल इंडिया त्यांची निवडणूक होणार आहे आणि जेवढे मेंबर्स होणार आहेत त्यांना वोट करावं लागणार आहे राहुलजींसाठी, म्हणून एवढं ते व्यापक आहे. म्हणून आपल्या 31 मार्च पर्यंतच वेळ आहे, 20-25 दिवस राहिले. तसं बघितलं मला विचारलं खूप वेळ आहे. दर दिवशी 100 जरी केले तरी 20 दिवसात किती होतील? 2000. इझी टार्गेट आहे, नगरसेवकांना पॉसिबल आहे, सगळ्यांनाच पॉसिबल आहे. बूथ याद्या तर आपल्याला आहेत, बूथ याद्या घेऊन बसा ते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व24न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.